नमस्कार मंडळी, snehalata's lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज मस्त आपण एक वेगळ्या प्रकारचा डोसा बनवणार आहोत. तर इथे मी बारीक रवा घेतलेला आहे एक वाटी. अगदी सोपा पटकन होणार आहे, जास्त वेळ नाही लागणार. इथे आपल्याला दही घेतलेलं आहे, मी एक वाटी रवा घेतलेला आहे. 2-3 चमचे मी दही घालते. त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे याच्यामध्ये. आणि हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बस आपल्याला याच्यामध्ये एक वाटीभर आपल्याला पाणी घालायचं आहे, म्हणजे आपला रवा छान फुलून येईल. एक छान 10 मिनिटं आपल्याला एक झाकून ठेवूया आणि जरा म्हणजे छान आपला रवा फुलून येईल आणि त्याच्यानंतर आपण त्याला मिक्सरमध्ये काढूया. 10 मिनिटं झालीत आणि आपलं छान रवा पण फुललेला आहे. आता आपण हा थोडासा मिक्सरमधून काढून घेऊया, म्हणजे छान असा बारीक होईल तो. आणि मग गरज लागेल तसं आपण थोडंसं पाणी घालूया. तर हा मी मिक्सरला वाटून घेते. हे बघा, मी मिक्सरमधून वाटलाय, पण मी पाणी अजून घातलेलं नाही. जेवढं आपण एक वाटी पाणी घातलं होतं त्याच्यातच मी वाटून घेतलेलं आहे, परत पाणी घातलेलं नाही. आता आपल्याला गरज लागली तरच आपण पाणी घालायचं, नाही तर नाही घालायचं. मला वाटत नाही एवढं पाणी वगैरे लागेल. आता याच्यातलं थोडंसं आपण काढून घेऊया एका साईडला. आणि काय केले मी इथे ना 7-8 पालकची पानं घेतली स्वच्छ धुवून आणि अगदी थोडंसं गरम पाण्यामध्ये एक मिनिट जराशी उकळून त्याची पातळ अशी पेस्ट करून घेतली. ती आपल्याला याच्यात घालायची आहे. छान हिरवा कलर आलाय त्याला, मस्त छान मिक्स करून घ्यायची आहे. याच्यात आपण कुठलाही कलर वगैरे वापरला नाही, पालकचा कलर आहे हा.
आणि पाण्याचा मी परत वापर केलेला नाहीये. जेवढं आपण दही आणि 3 चमचे दही घातलं होतं आणि जे काही 1 वाटी पाणी घातलं होतं त्याच्यातच मी हे वाटून घेतलेलं आहे, परत पाणी घातलं नाही. आणि परत चव बघायची, मिठाचं प्रमाण तुम्ही परत बघा व्यवस्थित आहे की नाही. आता काय करायचं, पुढच्या कृतीकडे आपण वळूया. तर इथे छान आपली हिरवी पेस्ट तयार झालेली आहे आणि ही जी आहे ही आपण खाली पडलेलं आहे भांडं. थोडंसं भांड्याला माझा धक्का लागल्यामुळे भांडं थोडं पडलेलं आहे. तर इथे आपली आता ही सफेद पेस्ट आहे आणि ही आपली हिरवी पेस्ट आहे पालक घातलेली. तर आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. मी इथे काय केलं, इथे माझ्याकडे पायपिंग बॅग आहे, तर तुमच्याकडे जी काही पिशवी असेल ती घ्या आणि त्याच्यामध्ये मी हिरवं जे आपलं पालकचं बॅटर आहे ते याच्यामध्ये ओतलेलं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं, खालून असा थोडासा कट द्यायचा आहे आणि मग पुढच्या कृतीकडे आपण वळूया. आता हे मी थोडंसं कैचीने कापून घेते खाली, छान असं रबरने किंवा तुम्ही गाठ मारायची इथे पूर्ण आणि असा कोन करून घ्यायचा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा बघा, छान मी असा कोन करून घेतलेला आहे. आता इथे आपण कैचीने थोडं कापून घेऊया. त्याआधी आपण तवा तापत ठेवूया. तव्याला तेल लावलंय, तेल आपला तवा छान तापलेला आहे. आणि आता आपण काय करायचंय, अशी छान डिझाईन काढून घ्यायची आहे. आणि जर असे हे सुकलं की मग त्याच्यावर आपण सफेद सफेद बॅटर घालणार आहोत. ते पूर्णपणे जरा सुकून द्यायचं आपलं. आता छान हे आपलं सुकलेलं आहे, लगेच सुकतं ते. आता हे जे आहे हे याच्यावर घालायचं आहे आपल्याला. आणि छान बारीक गॅसवर आपल्याला होऊन द्यायचा डोसा. आणि हा अजिबात चिटकत नाही. आता आपण पलटून बघूया. याच्यावर आता तुम्ही बटाट्याची भाजी घाला किंवा तुम्ही छान चायनीजची भाजी पण घालू शकता. हे बघा, अजिबात चिटकत नाही. आता डिझाईन आपल्या डोस्याला येणार मस्त. तुम्ही बीटरूटची पण करू शकता. आता मी पालकची केली, तसेच तुम्ही बीटरूटचा रस करून पण करू शकता, म्हणजे ती रेड कलरची येतात. आता थोडं एक खालून 1 मिनिट होऊन देऊया. हा बघा, छान झालेला आहे आपला. आता याच्यात तुम्ही बटाट्याची भाजी घाला किंवा काय पण घालू शकता. आता आपण असंच आणखीन एक करून घेऊया.
असं जिलेबीसारखं मस्त काढत जायचं. तुम्ही डिझाईन पण करू शकता अशी. आणि हे काय पटकन सुकतं, पटापट सुकून जातं. आणि मग आपण त्याच्यावर नंतर असं सफेद पीठ घालायचं आहे. ओल्या याच्यात घातलं तर मग ह्याला खाली कलर लागेल पालकचा. आता आपण घालून बघूया. आता छान खालून होऊन देऊया. थोडंसं आपण तेल सोडूया. तेल किंवा तुम्ही बटर, तूप काही पण सोडू शकता, नाही सोडलं तरी चालेल. आता होऊन देऊया. आता आपलं झालेलं आहे हा पण. आता आपण पलटूया. अजिबात चिटकत नाही ते. हे बघा किती सुंदर असा त्याला कलर आलेला आहे आणि हे अजिबात चिटकत नाही, तुम्ही बघा मस्त. आता याच्यात तुम्ही कुठलीही भाजी घालू शकता, मुलांच्या टिफिनला देऊ शकता. असंच तुम्ही बीटचं पण करू शकता. मस्त असे हिरवे, लाल असे बीटचे पण छान होतात. आता खालून 1 मिनिट होऊन देऊया आणि मग काढून घेऊया. हा बघा, हा पण आपला छान झालेला आहे, पण याच्यावर पीठ टाकायला कमी आहे. मी तुम्हाला एक आयडिया दिली करायची कशी ते. छान अशी पालक पण पोटात जाते आपल्या आणि छान मस्त असे डोसे पण आपले नरम नरम राहतात. आता मी तुम्हाला एक आयडिया दिली, तुम्ही या पद्धतीने नक्की काय काय वेगवेगळे प्रकार करू शकता. आणि हे पटकन पटापट होतात, चिटकत अजिबात नाही. हा बघा, मी पलटलेला आहे. आता जर असा तुम्हाला आवडत असेल कशाबरोबर, चटणीबरोबर वगैरे खाऊ शकता किंवा तुम्ही त्याच्यात भाजी, माझ्याकडे लसणाची चटणी आहे तर मी थोडीशी अशी चटणी लावते आतल्या साईडने, डिझाईन नाही त्या साईडने आपल्याला लावायची आहे, म्हणजे वरून आपली डिझाईन छान दिसेल. आता याच्यावर तुम्ही चीज बीज घातला तर मी लसणाची चटणी घातलेली आहे याची घरी केलेली. तुम्ही सॉसेस लावले किंवा काही भाजी घातली बटाट्याची तरी चालेल. आता मी मस्त असं चटणी घातले, चीज वगैरे तुम्ही घालू शकता. मी गॅस बंद करते कारण तो आपला जळेल. आता मस्त मी इथे चटणी लावलेली आहे आणि ही चटणी अजिबात तिखट नाहीये.
छान झालेला आहे. आता मी डिशमध्ये काढून घेते. बघा, मी छान प्लेटमध्ये हे डोसे काढून आणलेले आहेत आणि अगदी याला काही तेल बिल लागत नाही. जसं थोडंसं पहिला एक डोसा निघाला की नंतर बाकीचे तेलाची गरज नाही. तरी पण तुम्ही थोडंसं बटर लावलं तर चव आणखीन वाढेल आणि अतिशय नरम असे डोसे तयार होतात. तुम्ही अगदी सकाळी मुलांच्या टिफिनला दिले तरी पण ते खूप सुंदर असे नरम राहतात. बघा किती छान डिझाईन आलेली आहे आपली. आणि एक तुम्ही बघाल तर एकदम लुसलुशीत आहेत. बघा, एकदम लुसलुशीत डोसे आहेत. हे बघा, एकदम लुसलुशीत आहे. हे बघा, त्याच्यामुळे तुम्ही टिफिनला वगैरे देऊ शकता हे डोसे. त्याच्यानंतर कुठलेही काळा काळा वाटाण्याचा सांबार करा, त्याच्याबरोबर खा. तर मी इथे लसणाची चटणी लावली होती डोस्यांना. हे बघा, मी इथे छान अशी लसणाची चटणी लावलेली आहे. आणि मी तुम्हाला पाहिजे तर चीज वगैरे घाला, मी खाऊन सांगते कसा झालाय तो. हे बघा, एकदम लुसलुशीत आहेत. एकदम मस्त झाले. आणि रव्याचे असल्यामुळे ते तुम्ही कुरकुरीत करा किंवा नरम करा. नरम केले तर जास्त वेळ छान ते भाजीबरोबर छान लागतील. कडक केलं तर ते लगेच संपवावे लागतं. त्यामुळे ही डिझाईन नक्की करा आणि जरा वेगळं काहीतरी वाटतं डोस्यांमध्ये पण. तर कशी वाटले तुम्हाला हे डोसे नक्की सांगा बघून. आणि हा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, मैत्रिणींना पाठवा, सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. मग काय मैत्रिणींनो, करणार ना असे मस्त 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 असे डोसे. बघा किती सुंदर दिसत आहेत आपले डोसे. नक्की करून बघा. बाय बाय, धन्यवाद.